नमस्कार, मी धर्मेंद्र चंद्रकांत घाग, महाराष्ट्र संरक्षण संघटनेचा कार्याध्यक्ष या नात्याने आज मी बोरिवली नेन्सी कॉलनी या भागामध्ये आलोय. याचं कारण म्हणजे आज सकाळपासून आपण एक पोस्ट बघितली की जैन मंदिर चौक या नावाचं जे काही हे फलक जे इथे लावण्यात आलेलं आहे, चौक जे उभारण्यात आलेलं आहे, मला ह्या प्रशासनाला, सरकारला आणि महानगरपालिकेला आणि स्थानिक पक्ष जे आहेत ते marathi marathi करतायत, या लोकांना माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की हे जे ह्या लोकांच्या नावाचे चौक जे उभारले जात आहेत ते कशासाठी? महाराष्ट्राशी यांचा काडी मात्र संबंध असताना, यांचा कुठलाही महाराष्ट्राशी योगदान नसताना या गुजराती, मारवाडी आणि जे परप्रांतीय लोक आहेत या लोकांची आज रस्त्या चौकाला, फुटपाथला या लोकांची नावं दिली जातात. कशासाठी दिली जातात? ज्या 107 मराठी लोकांनी mumbai मिळवण्यासाठी, या महाराष्ट्रामध्ये mumbai सामील करून घेण्यासाठी 21 नोव्हेंबर 1956 साली 107 मराठी लोकांनी आपले बलिदान दिले आणि त्यात हजारो लोकांनी आपले रक्त सांडलेले आहेत. त्याच मुंबईमध्ये आज ह्या गुजराती, मारवाडी आणि ह्या अमराठी लोकांची रस्त्या चौकाला, फुटपाथला ह्या नावं दिली जात आहेत. कशासाठी? मला या प्रशासनाला, सरकारला जाब विचारायचं आहे. तुम्ही 1 मे महाराष्ट्र दिन दिवशी हुतात्मा चौकात जाऊन त्यांना अभिवादन करता. 21 नोव्हेंबर रोजी हुतात्मा दिन असतो, त्यावेळी तुम्ही तिकडे जाऊन त्यांना अभिवादन करता. कशासाठी करता? ज्या लोकांनी mumbai मिळवण्यासाठी आपल्या रक्ताचं पाणी केलं, रक्त सांडलं, 107 मराठी लोकांनी आपले बलिदान दिले, त्याच मुंबईमध्ये आज ज्या गुजराती माणसांनी, गुजराती समाजांनी, गुजराती माणसांनी, त्या मुख्यमंत्री मोरारजी देसाई सारख्या नालायक गुजराती माणसांनी mumbai महाराष्ट्राला मिळू नये म्हणून हजारो मराठी लोकांवर अत्याचार केले, अन्याय केले, त्यांच्यावरती गोळीबार केला आणि पूर्ण अक्षरशः रक्ताचा सडा त्याने त्या हुतात्मा चौकाजवळ तिकडे त्यांनी फ्लोरा फाउंटेनच्या ठिकाणी हुतात्माच्या चौकाजवळ अक्षरशः रक्ताचा सडा तिथे सांडला गेला. अशा या गुजराती लोकांची नावाची चौक इकडे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये का उभारली जात आहेत? आज प्रत्येक ठिकाणी वगैरे रस्ते चौकाला त्यांची त्या लोढा असो, मेहता असो, पुरोहित असो, तिवारी असो, चौधरी असो, गुप्ता असो किंवा आणि कोणी असो, या परप्रांतीय लोकांची नावं या रस्ते चौकाला, फुटपाथला का दिली जातात? का फक्त तुम्ही marathi marathi फक्त नावाने तुम्ही हंबरडा फोडायचा आणि कुठेतरी ते हवेमध्ये विरळून जायचं, हेच का तुमचं मराठी माणसांवरचं प्रेम? का तुम्ही ह्या लोकांना जाब विचारत नाही? का मराठी लोकांसाठी तुम्ही एकरूप होत नाही? आज त्याच महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आज या परप्रांतीय लोकांची संख्या एवढी वाढलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांना घरं नाकारली जात आहेत, marathi भाषेला नाकारलं जात आहे, मराठी माणसांवरती दादागिरी, अन्याय, अत्याचार केले असताना ह्या लोकांची असे चौक फुटपाथ यांची नावं का दिले जात आहेत? मला सरकारला, प्रशासनाला आणि पालिकेला पूर्णपणे जाब विचारायचं आहे संघटनेच्या माध्यमातून आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या मराठी जनतेच्या माध्यमातून, जी आज mumbai महाराष्ट्राची असताना, मुंबईमध्ये असंख्य मराठी लोक असताना, आज जी mumbai महाराष्ट्राची राजधानी आहे आणि मुंबईमध्ये ज्या मराठी लोकांचं वर्चस्व असताना देखील आज का बाहेरची लोक या बाहेरच्या लोकांची नावं या गुजराती चौकांना दिली जातात? का इतर रस्ता लोकांना त्यांची नावं दिली जातात? प्रशासन का थंड बसलंय? त्या स्थानिक नगरसेवक, सभापती, स्थायी समिती सभापती, आमदार, खासदार यांना कळत नाही का? चिरीमिरीसाठी तुम्ही महाराष्ट्र विकायला काढलेला आहे.
काही तुम्हाला काही एक अधिकार नाहीये marathi marathi करण्याचा.